नमस्कार, मी डॉक्टर महेश कुमार प्रभाकर निकम, श्रीपाद कान नाक घसा हॉस्पिटल, nashik. आज आज आपण कानात जो आवाज येतो त्याला आपण tinnitus म्हणतो, त्याबद्दल जाणून घेऊ. tinnitus हे दोन तीन प्रकारचे, म्हणजे कानात जो आवाज येतो ते दोन तीन प्रकारचे असतात. बऱ्याच लोकांना करून असा असा आवाज येत असतो. काही लोकांमध्ये असा आवाज येत असतो. काही लोकांमध्ये आपलं काही खरचटल्यासारखा आवाज येतो. जसं आपण हे बा केस हे करतो, एकमेकांवर घासतो तेव्हा जो आवाज येतो तो आवाज येतो. तर याच्यावरनंच आपलं याचं काय कारण असू शकतं ते समजून येतं. जर तुमच्या कानात असा आवाज येत असेल तर समजून घ्यायचं की कानात इन्फेक्शन झालंय किंवा कानात मळ झालाय, त्याच्यामुळे हा आवाज चालू होतो जनरली. दुसरी गोष्ट, कानात जो असा रातकिड्यासारखा आवाज चालू होतो त्याच्यात त्याचं कारण असतं की कानाच्या नस, जी ऐकायची नस आहे किंवा ऐकायचा जो आपला अंतर्भाग म्हणतो कानाचा, त्याला कुठेतरी प्रॉब्लेम येतोय आणि त्याच्यामुळे हा आवाज चालू झालाय. तर त्या ॲक्च्युली आवाज येणं हे एक सिम्पटम आहे, हा आजार नाही आहे. तर आपल्याला त्याचं कारण शोधून त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. जर तुमच्या कानात कधी एक आवाज चालू झाला तर तुम्ही तू लगेच डॉक्टरांकडे जाऊन त्याचं निदान करून घेणं गरजेचं असतं की हा आवाज कशामुळे, हा कानाचं इन्फेक्शनमुळे आहे की कानाची आतली नस खराब झाली त्याच्यामुळे. आणि बऱ्याच लोकांना वाटतं की मला ऐकायला चांगलं येतं तरी मला आवाज का, पण आपली ऐकायची क्षमता ही देवाने वेगवेगळ्या पद्धतीने बनवली. म्हणजे जसं आपण बोलतो तो आवाज वेगळा आहे, गाडीच्या हॉर्नचा आवाज वेगळा आहे, फ्लाईटचा आवाज वेगळा आहे. तर तसंच त्या सेल्स काम करत असतात आतल्या आपल्या, तर त्यांचं जर नुकसान झालं तर आवाज चालू होऊन जातो. त्याच्यासाठी शक्यतो डॉक्टर तुम्हाला ऐकायची तपासणी करायला लावतात आणि ती करून घेणं योग्य असतं. बरेच पेशंट मला ऐकायला चांगलं येतंय आणि मला काही गरज नाही असं सांगून ते टाळत असतात, पण आपल्याला त्याच्यावरनं एक ऐकायची आयडिया येऊन जाते आणि त्याच्यानुसार ट्रीटमेंट करण्यात सोपं जातं किंवा प्रॉपर ट्रीटमेंट होण्यात मदत होते. तर आवाज येतोय तर त्याच्यात घाबरण्यासारखं काहीच नसतं. बरेच लोक फार पॅनिक होऊन जातात, बरेच लोक घाबरता, डिप्रेशनमध्ये चालले जातात. आवाज चालू झालाय आणि तुम्ही जर लवकर ट्रीटमेंट केली तर हा आवाज नाहीसा पण होऊ शकतो किंवा तो बऱ्यापैकी बऱ्याच प्रमाणात कमी पण होऊ शकतो. तर त्यासाठी योग्य टायमावर ट्रीटमेंट करणं फार गरजेचं असतं, त्याचं कारण शोधणं गरजेचं असतं. जसं मी सांगितलं की ऐकायची नस झाली, खराब झाली आहे आणि त्याच्यामुळे ऐकायला कमी झालंय, तर शक्यतो तुम्ही लवकर ट्रीटमेंट केली तर ती नस ऐकायचं ऐकायला पण फायदा होतो आणि हा आवाज पण दबून किंवा बंद होऊन जातो. त्याच्यासाठी योग्य टाइमवर ट्रीटमेंट घेणं फार गरजेचं असतं. तर आपण आज जाणून घेऊ की आवाज का चालू होऊ शकतो. तर बऱ्याच लोकांना उतार वयात हा आवाज चालू शकतो, त्याचं ते नॉर्मल आहे. नंतर ज्या लोकांना डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, कोलेस्ट्रॉलचे प्रॉब्लेम आहे, त्याच्याने जे कानाचा रक्तपुरवठा आहे तो कमी होऊन ऐकायला क्षमता कमी होऊन हा आवाज चालू होऊन जातो. तुम्ही बँडीच्या जवळ उभे राहिले तर त्याच्याने नुसार त्याच्यामुळे पण हा आवाज चालू होऊन जातो. तुमच्या कानात मळ आहे, पडद्यामागे सर्दी जमा झाली आहे, त्याच्याने पण हा आवाज चालू होऊन जातो. नंतर तुम्ही गाडीनेच थंड हवेत प्रवास केला आहे तर त्याच्याने देखील हा आवाज चालू होऊन जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळणं गरजेचं असतं. हेडफोन वापरू नका, हेडफोनमुळे देखील हा आवाज चालू होऊन जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळणं गरजेचं असतं. तर त्याचे ट्रीटमेंट काय असतं? ट्रीटमेंट आम्ही काही मेडिकेशन देतो सुरुवातीच्या काळात, पण जर हा आजार जुना असेल तर त्याला मेडिसिन काम नाही करत. मग त्याला ट्रीटमेंट काय? तर ट्रीटमेंट आहे दुर्लक्ष करणं. याच्याने नुकसान तर काही होणार नाही, पण जे नुकसान झालंय ते तुम्ही उलट त्याचं टेन्शन घेता, डिप्रेशनमध्ये जाता, तर ते शक्यतो दुर्लक्ष करा, त्याच्याने नुकसान काहीच होणार नसतं. हा आवाज ॲक्च्युली जेव्हा शांतता असेल, रात्री तुम्ही झोपायला जाता जेव्हा तुम्हाला जर त्रास होत असेल तर त्यावेळेस रात्री रूममध्ये असे सुमधुर सुम संगीत लावा किंवा मग भजन लावून ठेवायचं रात्री झोपण्याच्या वेळेस, तर मग तो बाहेरचा आवाज पडतो तर हा आतला आवाज कानातला दबून जातो आणि त्याच्याने तुम्हाला झोप पण येते. दुसरा पार्ट झाला, तुम्ही tinnitus मार्कर म्हणून काही मशीन येतात. जर तुम्हाला tinnitusचा फारच त्रास होत असेल, कानाच्या आवाजाचा फारच त्रास होत होत असेल तर तुम्ही मशीन लावायचा. तर ते मशीन कंटिन्युअस तुमच्या कानात एक नाद करत असतं की जेणेकरून तुमचा तो आतला आवाज दबायला लागतो. तर मशीन पण तुम्ही विचार करू शकता जर तुम्हाला ते असह्य होत असेल तर. पण शक्यतो हेडफोन वापरणं टाळा, थंड हवेत जाणं टाळा, तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल नॉर्मल पाहिजे, तुमचं डायबिटीज बीपी कंट्रोल पाहिजे, तुम्ही बँडेज जवळ उभे नको राहायला. तर ह्या गोष्टी जर टाळल्या तर त्या आवाजाची क्षमता वाढत नाही आणि तुमचा जो तुम्हाला जे त्रास होतो किंवा तुम्हाला जे ते सहन होत नाही तर ते होणार नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी टाळणं फार गरजेचं आहे.